Eknath Shinde आणि ganesh naik राजकारणातले एकमेकांचे वैरीच आहेत असंच समजलं जातं. Eknath Shinde यांना कोण शह देऊ शकतो, त्यांच्या विरोधात कोण बोलू शकतो, तर ते ganesh naik. ठाण्याची शिवसेना हे जे गणित आहे ते गणित त्यांना मोडीत काढण्यासाठी ठाणे महापालिकेवरती कमळ फुलवणं फार गरजेचं आहे. काल एक 3 तास बैठका, जिल्हा नियोजनाची बैठक, चर्चा, जिल्ह्यातले प्रश्न ह्याच्यावर चर्चा झाली, पण तिथे ganesh naik नव्हते. म्हणजे हे संकेत मिळतात की बाबा ह्यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आगामी काळामध्ये नक्की वाढेल. भरत गोगावलेंनी पण आव्हान दिलेलं आहे की त्याला तुम्ही जर ठाण्यात जाऊन जनता दरबार घेत असाल तर आम्ही नवी मुंबईत घेऊ. आरेला कार्य करण्याचा जो प्रकार आहे तो सुरू झालेला आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आगामी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी भाजपने वनमंत्री ganesh naik यांच्या खांद्यावर सोपवली आहे. मंगळवारी ganesh naik यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा त्यांनी केली. सोबत त्यांनी ठाण्यात भाजप स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कोपरी मतदारसंघातील कार्यक्रमात नाईक यांनी ही घोषणा केल्याने ठाण्यात भाजप विरुद्ध शिंदे असा सामना रंगणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. ganesh naik यांच्या जनता दरबार भरवण्याच्या घोषणेचे अर्थ काय आहेत समजून घेणार आहोत. ठाण्याचं राजकारण अनेक वर्ष कव्हर करणारे पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार, chief reporter Dilip Shinde sir. Sir, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्स मध्ये पुन्हा एकदा.
धन्यवाद.
सर, मंगळवारी ठाण्यामध्ये ganesh naik यांनी, वनमंत्री ganesh naik यांनी, आणि तेही एकनाथ शिंदेच्या कोपरीमध्ये त्यांच्या विधानसभा मतदारसंघात त्यांनी जनता दरबार भरवण्याची घोषणा केली. ठाण्याच्या राजकारणात याचे अर्थ काय काढले जातात किंवा याचे अर्थ काय आहेत?
मुळामध्ये Eknath Shinde आणि ganesh naik यांचं जे संबंध आहे, राजकीय संबंध आहे, ते सर्वज्ञ ठाणे जिल्ह्यातील सर्व लोकांना माहिती आहे. ते राजकारणातले एकमेकांचे वैरीच आहेत असंच समजलं जातं. त्यामुळे त्यांचं जे वाक्य होतं, त्यांचं जे विधान होतं, त्या विधानाकडे गांभीर्याने राजकीय वर्तुळामध्ये वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं. नंतर शिवसेनेची ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे जे गणित आहे ते गणित त्यांना मोडीत काढण्यासाठी ठाणे महापालिकेवरती कमळ फुलवणं फार गरजेचं आहे. प्रामुख्याने राज्याच्या राजकारणामध्ये जेव्हा शिवसेना भाजप युतीचं राज्य त्यांचं सत्ता चालतंय तेव्हा लिखित असं नियमच ठरलेलं आहे की ठाणे ही शिवसेनेला सोडायची हे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाचं नेहमीच गणित राहिलेलं आहे. ते कधी ठाण्याकडे फार लक्ष देत नाहीत की ते शिवसेनेने पाहावं. जसं मुंबई, ठाणे, पुण्यामध्ये मग भाजपने पाहिलं, आता राष्ट्रवादी एकत्र आले पण तिथे भाजपकडे जायचं असं ते गणित आहे. तसं मग ठाण्याची शिवसेना हे गणित मान्य करण्यासाठी किंवा ते कागदोपत्री सिद्ध करण्यासाठी हे सातत्याने धडपड होत असते. तर आपण पाहिलं तर ठाणे जिल्ह्यातल्या राजकीय जर आमदारांची किंवा यांची संख्या पाहिली तर ते भाजप ही शिवसेनेपेक्षा जास्त आहे. म्हणजे 18 आमदारापैकी 9 आमदार हे भाजपचे आहेत. त्यामुळे शिवसेनेची शिवसेना ठाणे म्हणणं हे भाजपला पटत नाही, परंतु शीर्ष नेतृत्वाच्या आदेशामुळे ते मान्य करतात. त्यामुळे पालकमंत्री पद सुद्धा तुम्ही 9 आमदार असून सुद्धा शिवसेनेला गेलेलं आहे. ठाणे महापालिका वगळता नवी मुंबई, मीरा भाईंदर ह्या दोन्ही मोठ्या महापालिका भाजपच्या ताब्यामध्ये आहेत. कल्याणमध्ये सुद्धा भाजपची खूप चांगली ताकद आहे. कल्याणला शिवसेनेचा महापौर आहे, होता म्हणजे अर्थात अंबरनाथ बदलापूर, आता उल्हासनगरमध्ये मिक्स असतं, तिथे भाजपचाच आमदार आहे. हे सगळे गणित पाहता की मागचे जे मंत्री होते रवींद्र चव्हाण, जे आता कार्यकारी अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांचे संबंध आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध फार मधुर संबंध आहेत. त्यामुळे ते शिंदेच्या विरोधात जात नव्हते आणि जात नाहीत. त्यामुळे हे गणित हेरून आगामी महापालिका निवडणुकीचे गणित लक्षात घेता एकनाथ शिंदे यांना कोण शह देऊ शकतो, त्यांच्या विरोधात कोण बोलू शकतो, तर ते ganesh naik. हे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला पक्क माहीत असल्यामुळे त्यांनी मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली आणि पालकमंत्री त्यांना करा असं एक पिल्लू सोडलं होतं आणि त्यामुळे तोही थोडा असा संघर्ष जाणवला, तर त्यातूनच ती सुरुवात झाली होती. जर एकनाथ शिंदे यांना फाईट द्यायची असेल तर ganesh naik देऊ शकतात. ठीक आहे, आगामी काळामध्ये युती होईल, स्वतंत्र लढतील असं काय सांगतात, पण आता जे समीकरण आहे ते वाढवण्यासाठी, ते घडवण्यासाठी ganesh naik हा हुकमी एक्का आहे. त्यामुळे त्यांनी ते क्षेत्र निवडलं, ते एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आहे कोपरी, त्याच्यामध्ये सरकारच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं ओनली भाजप, कमळच फुललं पाहिजे असं ते संकेत दिले. पण त्यातून स्वबळाचा नारा आहे का हे आता एवढाच बोलणं किंवा चर्चा करणं तुर्तास तरी आपल्याला आत्मघातकी ठरू शकतं. हे राजकीय स्टंट आहे, ते एकमेकांना पक्ष वाढवण्यासाठी हे आतापर्यंतचा इतिहास आहे. जेव्हा कल्याण महापालिकेची निवडणूक झाली तेव्हा सुद्धा असेच शिवसेना भाजप एकमेकांच्या विरोधात एवढं आग ओतत होते की खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरत होते.
पण शेवटी त्यांची ती युतीच होती, कारण विरोधी पक्षाला स्पेस द्यायचं नाही हे एक त्यामागचं त्यांचं खरं गणित असतं. पण आगामी काळामध्ये खरंच बघण्यासारखं असेल की ठाण्यामधलं भाजप वर्सेस शिवसेना हा संघर्ष हा नक्कीच आपल्याला पाहता येईल.
सर, परवा जी ganesh naik यांनी जी घोषणा केली, या घोषणेला नाईक विरुद्ध शिंदे या संघर्षाची किनार आहे का, की भाजप गणेश नाईकांना जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांच्या विरोधात बळ देण्याचा प्रयत्न करतोय, काय वाटतं?
दोन्ही गणित आहेत, त्या दोन्हीच किनार आहेत. एक तर ते एकनाथ शिंदे वर्सेस ganesh naik, कारण त्यांनी शपथ घेतल्या घेतल्याच त्यांनी नवी मुंबई महापालिकेमध्ये, कारण त्यांची गेल्या 20-25 वर्षापासून ganesh naik यांचं बालेकिल्ला हे राहिलं, नवी मुंबई राहिले, महापालिका त्यांच्या ताब्यात होती. पण जेव्हा ही सत्ता गेली, म्हणजे आता महापौर नाहीत, गेल्या 6 वर्ष झाली तिथे निवडणुका झालेल्या नाहीत, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि त्याच्या अगोदर नगर विकास मंत्री असताना सुद्धा नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांना जेवढं खाली खेचता येईल किंवा त्यांना जसं दाबता येईल तो प्रयत्न 100% झाला होता. कारण त्याच्यामधलं मुख्य कारण की गणेश नाईकांचे एकेकाळचे कट्टर समर्थक विजय चौगुले यांना बळ देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केले आणि त्यांच्या विरोधात मोठी ताकद उभी केली होती. त्यामुळेच तर प्रामुख्याने 2019च्या निवडणुकीमध्ये ganesh naik पडले सुद्धा होते, पराभूत झाले होते. त्यामुळे ते किनार 100% आहे की ते इंटरनल त्यांचं आहेच, कारण सर्वात ज्येष्ठ मंत्री आणि नेते म्हणून गणेश नाईकांकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांना साहजिकच त्यांचं वर्चस्व पुन्हा अबाधित करण्यासाठी, कारण ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त फिरणारा माणूस म्हणून किंवा त्यांनी काम केले, आमदार म्हणून, मंत्री म्हणून खूप काम केलेलं आहे. त्यामुळे ते आपल्या स्टाईलने, नाईक स्टाईलने त्यांचं ते जसं शिंदेची स्टाईल आहे तसे नाईकांची एक वेगळी स्टाईल आहे. दुसरीकडे भाजपला एक तर चांगल्या पद्धतीने इथे ताकद आणखी वाढवावी किंवा महापालिकेचं चांगलं एक आगामी काळामध्ये जेव्हा समजा युती असेल तेव्हा जागा वाटपामध्ये ठाणे महापालिकामध्ये 64 नगरसेवक जे आहेत ते शिंदेबरोबर आहेत. त्यामुळे आणि 130 प्रभागानुसार म्हणजे जवळपास निम्मेपेक्षा जास्त त्यांचे ऑलरेडी आहेत. त्यामुळे ह्यांच्या वाट्याला काय नाही, ह्यांचे 23 नगरसेवक आहेत. तेव्हा वाटाघाटीमध्ये सुद्धा आता जर प्रेशर बिल्टअप केलं तर त्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून भाजप नेतृत्वाने मुद्दामच असं म्हणता येईल की त्यांना एक ताकद आहे. आता कालच जिल्हा नियोजनाची बैठक झाली, त्या बैठक ही पहिली बैठक होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे जिल्ह्याला पालकमंत्री लाभले, पण ते पूर्ण वेळ पालकमंत्री नव्हते.
ते महिन्यातून एक दोनदा यायचे, बैठका सुद्धा तास अर्धा तासामध्ये बैठका संपायचे. काल एक 3 तास बैठका, जिल्हा नियोजनाची बैठक, चर्चा, जिल्ह्यातले प्रश्न ह्याच्यावर चर्चा झाली, पण तिथे ganesh naik नव्हते. वास्तविक पहिलीच बैठक असल्यामुळे ganesh naik ॲज अ मंत्री, एक आमदार म्हणून तिथे येणं अपेक्षित होते. प्रताप सरनाईक होते, एकनाथ शिंदे होते, पण ganesh naik मात्र त्या बैठकीला नव्हते. त्यामध्ये हे दिसतंय, म्हणजे हे संकेत मिळतात की बाबा ह्यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आगामी काळामध्ये नक्की वाढेल आणि त्याला पक्ष, जसं बावनकुळे यांनी सांगितलं की ते कुठेही जाऊ शकतात, कुठेही घेऊ शकतात. ते जरी पालघरचे पालकमंत्री असले तरी त्यांचा जनता दरबार हा जनतेसाठी आहे, समस्या सोडवण्यासाठी आहे, ते कुठेही काम करू शकतात, असं काही तिथे बंधन असं नाही. आणि तीच रेष जी आहे ते ह्यांनी ओढलेली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांना आम्ही विचारलं तेव्हा ते म्हणाले सरकारचं काम आहे, सरकारला जनतेला भेटणं हे त्यांची जबाबदारी आहे. पण दुसरीकडे भरत गोगावलेंनी पण आव्हान दिलेलं आहे की त्याला तुम्ही जर ठाण्यात जाऊन जनता दरबार घेत असाल तर आम्ही नवी मुंबईत घेऊ. म्हणजे आरेला कार्य करण्याचा जो प्रकार आहे तो सुरू झालेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे जे काही नाराजीचा सूर आहे, मुख्यमंत्री शपथ घेण्यापासून तर पालकमंत्र्यांचं वाटप, खाते वाटपापासून आता ह्याच्यापर्यंत ते सुराला कुठेतरी असं संशय आहे, हे किनार आहे की हे संघर्ष भाजप वर्सेस शिवसेना हा संघर्ष आगामी काळामध्ये नक्की वाढेल. त्याची सुरुवात ही गणेश नाईकांपासून, श्री गणेशा इथून ठाण्यातूनच करण्याचं एक प्रकारे संकेत दिलं की काय, अशी जी चर्चा आहे ती रंगती आहे.
सर, तुम्ही म्हणालात की ठाण्यात भाजप स्वबळावर किंवा सगळेच पक्ष स्वबळावर निवडणुका लढवणार का हे आत्ताच सांगणं योग्य ठरणार नाही, पण तसे भाजपने संकेत मात्र दिलेत. तसे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून काही हालचाली सुरू आहेत का, किंवा ते काय संकेत देत आहेत, किंवा तेही स्वबळावर निवडणूक लढवण्याचे संकेत देत आहेत का?
नाही, शिवसेना शिंदे गटाने ऑलरेडी त्यांची तयारी सुरू केली. म्हणजे सर्वच पक्षांनी तयारी आपापल्या वॉर्डमध्ये केली आहे. ठाकरे गटाने पण सुरू केले, राष्ट्रवादीने सुरू केलेले आहे. त्यांनी त्यांच्या 130 प्रभाग नगरसेवकाचे वाढलेले असल्यामुळे 39 33 प्रभाग पॅनल सिस्टीम इथे आहे, तर त्या ह्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येकाने काम सुरू केलेलं आहे. पण आता ह्या विभाजनानंतर जी ताकद आहे त्या ताकदीनुसार त्यांना पुढची गणितं मांडणं आवश्यक आहे. तर काल तर खासदार नरेश म्हस्के आणि त्यांनी ते स्पष्ट सांगितलं, त्यांची इच्छा असेल, आमची तयारी आहे. त्यांची प्रत्येकाने तयारी सुरू केलेलीच आहे स्वबळावरती. कारण प्रत्येकाला जर वाढण्याची संधी, कारण जे कार्यकर्त्यांना गेल्या 3 वर्ष ते नगरसेवक ऍक्च्युली तसं म्हणाल तर एक पिढी गेली, महापालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळे इथे पिढी गेलेली आहे. हे आता ठाणे हा असा एकमेव जिल्हा आहे की त्याच्यामध्ये 6 महापालिका आहेत आणि सर्वात मोठा जिल्हा आहे, 3 खासदार आहेत, 6 महापालिका आहेत, 2 नगरपालिका आहेत आणि 3 नगर परिषदा आहेत आणि जिल्हा परिषद, असं एक खूप चांगलं म्हणजे एका प्रकारे मिनी विधानसभा ठाणे जिल्ह्यामध्ये असं म्हटलं तर हरकत नाही. हे ट्रेनिंग सेंटर जसं आहे तशा पद्धतीने आहे. त्यामुळे इथे जी तयारी आहे, भाजपला हे शिवसेना आहे किंवा राष्ट्रवादी आहे, त्यांनी ती तयारी सुरूच केली आहे. पण प्रामुख्याने जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी ठाण्याची बैठक घेतली तेव्हा ठाण्यातल्या लोकांनी आम्हाला स्वबळावर लढायचं आहे अशी कुठली मागणी त्या बैठकीत केलेली दिसत नाही. कारण त्यांना माहिती आहे त्यांची ताकद किती आहे. कारण ते राष्ट्रवादीला सोबत घेऊनच शिवसेना ठाकरे गटाला इतर इथे निवडणूक लढवली तर त्यांचा यश पक्का आहे. कारण तुम्ही हे ठाणे महापालिकेतले 4 आमदारापैकी 4चे 4ही आमदार, एक कळवा मुंब्र्याचं तर राष्ट्रवादीचे आहेत, महाविकास आघाडीचे जितेंद्र आव्हाड, तिन्ही आमदार हे भाजप आणि शिवसेनेचे आहे, एक भाजपचे, 2 शिवसेनेचे, म्हणून पूर्ण ताकद. आणि कळवा मुंब्रा हा वेगळाच मतदारसंघ, तर उर्वरित ह्याच्यामध्ये सेना भाजपची पूर्णपणे ताकद आहे. ते कळवा मुंब्रामध्ये राष्ट्रवादीच वरचढ आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे काही नगरसेवक आहेत. त्यामुळे ते गणित ते आता स्वबळाचे नारा ना राष्ट्रवादी बोलू शकत ना काँग्रेस, कारण काँग्रेसची पण ताकद फार कमी आहे. त्यामुळे स्वबळावर ते लढून ते त्यांनी आत्महत्या का करावी असं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आपसामध्ये बोलत असत. त्यामुळे पक्ष श्रेष्ठांकडे त्यांनी मागणीच नाही केली की आम्हाला स्वबळावर तर नारा द्यायचा आहे. पण भाजपची तयारी आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे, कारण त्यांना जोपर्यंत ते स्वबळाचा नारा देत नाहीत किंवा स्वतंत्र निवडणूक लढत नाहीत तोपर्यंत पक्ष वाढणारच नाही. कारण ते 23 ते जर त्यांना 60 न्यायचे असेल तर स्वतंत्र लढलं पाहिजे, त्यांचं निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा जागा मिळायला पाहिजेत ना. जर त्यांना जर ते 40च मिळणार असेल तर काय स्वतःचं अस्तित्व वाढणार आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे तिथे ठरलेलं आहे, मुंबईला भाजप आणि ठाण्याला शिवसेना, हे गणित ऑलरेडी त्यांनी मांडलेलं आहे. आणि बरेच नगरसेवकांना ह्यातलं गणित माहिती असल्यामुळे फार कोणी त्याच्यावरती चर्चा करत नाही. मग ही चर्चा का घडवतात, ह्याच्या मागचं एक राजकीय वेगळी कारणं असू शकतात. त्यामुळे तर ते फार त्या दोन्ही नेतृत्वालाच अधिक माहिती असते.
सर, एक हायपोथेटिकल प्रश्न, आता ही चर्चा सुरू आहे म्हणून आपण आता बघतोय की पूर्वीपासून आपल्याला माहिती की ठाणे शिवसेनेच आहे, पण भाजपने हळूहळू हळूहळू तिकडे आपलं बस्तान बसवलं, जनाधार वाढवला, नगरसेवक वाढले, असं करत करत ठाणे हळूहळू भाजपने काबीज केलं. काबीज केलं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी पकड बसवली ठाण्याच्या राजकारणात. आता समजा आपण हायपोथेटिकल असं म्हणजे हायपोथेटिकल प्रश्न आहे हा, भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना स्वतंत्र लढली तर काय चित्र असू शकतं, कोणाला ऍडव्हान्टेज मिळू शकतं?
त्याचं इथे फक्त आपण जर ठाण्याचाच फक्त विचार केला तर 100% आता भाजप जे पूर्वीचे भाजप इथे ठाण्यात राहिलेले नाही, कारण कॉस्मोपॉलिटियन मतदार मोठ्या प्रमाणावर इथे आलेला आहे. ते लोकसभेमध्ये निवडणुकीत आपल्याला दिसून आले. लोकसभा असेल किंवा विधानसभेत असेल, मोठ्या प्रमाणावरती मतदान झाले आणि ते बाहेरचे अमराठी मतदार मोठ्या प्रमाणावर आणि ते भाजपचे आहेत. आणि इथे बिल्डिंग गृहसंकुलामधले हे जे मतदार आहेत ते भाजपचे फॉर आहेत. असंच ओव्हरऑल मोदी भक्त असे बरेच दिसतात. त्यामुळे ह्या दोघांमधला फाईट नक्कीच, कारण सेनेची ताकद इथे असल्यामुळे सेना भाजपपेक्षा पुढे जाईल, पण भाजप ही वाढेल आणि त्याचा फायदा भाजपला नक्कीच होईल. जर स्वतंत्र लढले तर 100% फायदा हा आपण, आणि नुकसान सेनेचं होऊ शकतं, कारण त्यांचं मत ते डिव्हिजन झाल्यानंतर त्याचा फायदा ठाकरे गटाला पण होईल आणि भाजपला पण होईल. कारण मागच्या जेव्हा स्वतंत्र लढले तेव्हा भाजप वाढली होती, तेव्हा भाजप कमी नव्हते, भाजप वाढते. भाजपला अंडर एस्टिमेट जर त्या पद्धतीने पकडले ह्यांनी तर मग ती अडचण ह्या सेना नेतृत्वाला माहिती आहे. त्यामुळे सेना नेतृत्व स्वबळाची
म्हणजे सर, ठाणे महानगरपालिकेत पण हेच चित्र असेल, हे भाजपलाच ऍडव्हान्टेज असेल जर का स्वबळावर निवडणूक लढले तर.
हो हो, 100% ऍडव्हान्टेज स्वबळावरती लढल्यानंतर भाजपलाच होणार आहे आणि एकत्र लढले तरी भाजपलाच ऍडव्हान्टेज आहे, कारण भाजपला गमावण्यासारखं काय ना, त्यांचे 23 ते 25 30 होणं हे त्यांना ऍडव्हान्टेजच आहे. सेनेला गमावण्यासाठी भरपूर आहे, कारण त्यांचे ऑलरेडी नगरसेवक जास्त आहेत आणि त्यांची एक हाती सत्ता महापालिकेवरती आहे. विभाजनाचं नुकसान हे शिवसेनेला अधिक होऊ शकतो. त्यामुळे शेवटी तुम्ही विधानसभा किंवा लोकसभेत हे गणित तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीत लावू शकत नाही. तिथले मतदार हे तिथले स्थानिक उमेदवार कोण, तिथले समस्या तो कोण काय कसं करतो त्याच्यावरती मतदार ह्या बऱ्याच गोष्टी करत असतो. त्यामुळे <clears throat> ती गणितं ही आगामी काळामध्ये आपल्याला दिसून येतील. पण प्रामुख्याने विचार केला तर तुम्हाला भाजपला फायदा स्वबळावर निवडणूक लढवायचं नक्कीच आहे, तर ते वाढू शकतात.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आता ठाण्यात काय चित्र आहे हे समजावून सांगितलं आणि ganesh naik यांच्या घोषणेचे अर्थ काय निघू शकतात किंवा काय आहेत हेही तुम्ही समजावून सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.